आपल्याकडे ठेवतायत का नाही ते.
नाही, काही संकेत मला तिघे जण आहेत अजून. ती चिठी उडवायची.
संकेत बाणाचा एक बाद झाला. आता मात्र लढा जोरदार चालू आहे. काय झालं बघा पंच, धुंद मनाची चालू आहे. नंतर कोयता पण ठेवायला होता. दोन नारळ झाले संकेत बाणांचे. हो, शेंबीवर नका मारू, भाव फुकट गेला. वा, सुंदर फटका. गेला. तीन गेले. संकेत बनाने चांगले, वा, जोरकस फटका. काय झालं? चार झाले. शेवटचा नारळ बनाचा शिल्लक. हे गेला, गेला काय? हा, गेला. चार शिल्लक राहिले. हा, एक एक फोडायला पाहिजेच.
तरी याच्यावर फोड.
याच्यावर फोड, याच्यावर. सावकाश सावकाश. आत वागते होते. डोक्यावर मारा. हॅलो, डोक्यावर नको मारू, नारळ दगडावर आपटा. चांगलं. नारळाने करट, खोबऱ्याने करट सोडल्या कारणाने नारळ बाद झाला. नाहीतर जुगलबंदी देऊ शकला असता. दुसरा, वा, चांगला लढा दिला बना कंपनीने. आपल्याजवळ एक टीम, अजून एक टीम जोरकस आहे, पाच नारळ घेऊन. वा, सुंदर. sailesh. दोन राहिले शिल्लक. वा, सुंदर.
गेला. अशा रीतीने बना शैलेश दोन नारळ घेऊन आघाडीवर पुढच्या फेरीत. Sailesh versus Shailesh.